आयु संघरक्षित बांगर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ विविध उपक्रम. क्रीडा, स्काउट गाईड गणवेश व फळे वाटपाबरोबर वृक्षारोपण. शिक्षकांसह विद्यार्थ्यांनी गीताच्या माध्यमातून वाहिली आदरांजली. सर्वच पाणावलेल्या डोळ्यांनी झाले भाऊक. पावा शाळेच्या वतीने संजयकुमार बांगर व माया बांगर यांचा सत्कार. विलास केजरकर, भंडारा. प्रशासकीय अंध विद्यालय व पार्वतीबाई वाठोडकर नवीन मुलींची उच्च प्राथमिक शाळा, भंडारा येथे स्वर्गीय संघरक्षित संजयकुमार बांगर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ गरीब होतकरू विद्यार्थिनींना स्काउट गाईड व शासकीय अंध विद्यालयातील विद्यार्थ्यांना गणवेश, ड्रेस तसेच फळांचे वितरण करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पा वा नवीन मुलींची शाळेच्या मुख्याध्यापिका सुनीता पटोले होत्या. प्रमुख पाहुणे म्हणून संजय कुमार बांगर, माया बांगर, सामाजिक कार्यकर्ते शैलेंद्र गजभिये, विलास केजरकर, मनोज गोस्वामी, सीताराम बावनगडे, शासकीय अंध विद्यालयाचे वाय डी सावरबांधे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण व दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. पा वा नवीन मुलींची शाळेच्या वतीने संजय कुमार बांगर, माया बांगर यांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. त्यावेळी संजयकुमार बांगर व माया बांगर यांनी स्वर्गीय संघरक्षित बांगर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ गरीब होतकरू विद्यार्थिनींना स्काउट गाईडचे पाच गणवेश, ड्रेस तसेच शासकीय अंध विद्यालयात सात क्रीडा गणवेश श्रेया बांते, पूर्वी मालाधरी, निलेश्वरी नेवारे, आरोही थुलकर, शर्वरी मलेवार तसेच शासकीय अंध विद्यालयातील सौम्य बावनथडे, विठ्ठल हटवार, अभय गहाणे, रवी वाघाडे, अथर्व वानखेडे या विद्यार्थ्यांना क्रीडा गणवेश देण्यात आले आहे. शासकीय अंध विद्यालयात वृक्षारोपण करून फळांचे वितरण करण्यात आले. शाळेच्या मुख्याध्यापिका सुनीता होकरे गजभिये यांनी गणेश वितरणाचे औचित्य साधून आम्हाला मिळालेल्या संधीचे स्वागत केले. तसेच विविध मार्मिक उदाहरण देऊन मार्गदर्शन करण्यात आले आहे. तसेच शासकीय अंध विद्यालयातील विद्यार्थी सौम्य बावनथडे व सहाय्यक शिक्षक विलास खोब्रागडे यांनी स्वर्गीय संघरक्षित संजय कुमार बांगर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ गीत सादर करून भावपूर्ण आदरांजली अर्पण केली. त्यावेळी सर्व भावूक होऊन डोळे पाणावले होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व नियोजन अंशु राऊत यांनी केले, तर ज्येष्ठ शिक्षक विलास खोब्रागडे यांनी बांगर दाम्पत्यांना वंदन करून आभार व्यक्त केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता शाळेच्या ज्येष्ठ शिक्षिका श्यामली नाकाडे व वंजारी, गुंजन रहाटे, खुशी मुळे, ऋत्वी मेश्राम, परी कांबळे, सिद्धी हटवार, गायत्री येल्लजवार, अवनी रंगारी, पूर्वी मालाधारी, शासकीय अंध विद्यालयाचे प्रकाश बागडे तसेच उपस्थित शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी, विद्यार्थिनींनी सहकार्य केले.